स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ZP रिझल्टबाबत तुम्हाला मी अपडेट प्रोव्हाइड करणार आहे, प्लसमध्ये पेसा निर्णयाबाबतही तुम्हाला मी अपडेट प्रोव्हाइड करणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. सर्वप्रथम तुम्ही व्हिडिओवरती नवीन असल्यास सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करा आणि फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणती नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून तुमच्या मोबाईलवर तुम्हाला फ्रीमध्ये सर्व अपडेट प्रोव्हाइड केले जाणार आहे. म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, पहिली अपडेट अशी ZP रिझल्टबाबत. तर मित्रांनो, ZPच्या ठिकाणी रिझल्ट जाहीर झालेले आहेत. आता मित्रांनो, हा कोणत्या पदाचा रिझल्ट आहे तर तुम्ही ठिकाणी बघू शकता, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतोय recruitment of junior assistant accountant. मित्रांनो, या पदाचा ठिकाणी रिझल्ट जाहीर झालेला आहे. तुम्ही ठिकाणी बघू शकता जिल्हा परिषद सांगली. ठीक आहे. आता मित्रांनो, ह्या पदाचा रिझल्ट जाहीर झालेला आहे. नंतर मित्रांनो, स्टेनोग्राफर हाय ग्रेड त्याचा रिझल्ट जाहीर झालेला आहे. स्टेनोग्राफर लो ग्रेड याचा रिझल्ट जाहीर झालेला आहे. म्हणजेच लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी या पदाच्या ठिकाणी रिझल्ट जाहीर झालेले आहे. म्हणजेच विद्यार्थी तुम्ही जर बघितलं तर जवळजवळ ज्या ज्या पदांच्या ठिकाणी रिझल्ट बाकी मित्रांनो, हळूहळू करून ते सर्व ठिकाणी रिझल्ट लागायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला रिझल्टमध्ये अशा प्रकारे माहिती दिलेली असते, तुमचा रोल नंबर असतो, तुमचे नाव असतात, तुमच्या ठिकाणी गुण तुम्हाला दिलेले असतात. आता मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर आतापर्यंत ठिकाणी हळूहळू करून सर्व ठिकाणी रिझल्ट लागायला सुरुवात झाली आहे. अजून ज्या पदांचे रिझल्ट बाकी आहे तेही रिझल्ट मित्रांनो हळूहळू करून ठिकाणी लागणार आहेत. म्हणजेच आज या ठिकाणी काही पदांचे रिझल्ट लागतील, उद्या लागतील, परवा लागतील, असे मित्रांनो हळूहळू करून सर्व तुमच्या ठिकाणी रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुम्ही काळजी करू नका, ZPच्या ठिकाणी सर्व रिझल्ट या ठिकाणी जाहीर होणार आहे. आता विद्यार्थ्यांनो, ही झाली अपडेट ZP रिझल्टबाबत. आज जर तुम्ही बघितलं तर मित्रांनो, या पदाचा रिझल्ट लागलेला आहे. नंतर स्टेनोग्राफरचा या ठिकाणी रिझल्ट लागलेला आहे. तुम्ही बघू शकता, जाऊन चेक करून घ्या वेबसाईटला, तुम्हाला ठिकाणी तुमचा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. हे झाल्याच्यानंतर मित्रांनो, आता दुसरी अपडेट तुम्हाला मी प्रोव्हाइड करतो पेसा निर्णयाबाबत. मित्रांनो, पेसा निर्णयाबाबत हे तुम्हाला मी या ठिकाणी अपडेट प्रोव्हाइड करून देतो, कारण खूप सारे विद्यार्थी म्हणते सर पेसा निर्णयाबाबत काही अपडेट आहे का, तेही तुम्हाला मी अपडेट या ठिकाणी प्रोव्हाइड करून देणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, दुसरी अपडेट आहे पेसा निर्णयाबाबत. तर ती अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो की पेसा निर्णयाची जी सुनावणी तुमच्या ठिकाणी होणार होती 13 तारखेला, ती या ठिकाणी मित्रांनो आता पुन्हा एकदा पोस्टपोन केली आहे. म्हणजेच आता मित्रांनो तुमची जी सुनावणी होणार आहे पेसा निर्णयाबाबत ती मित्रांनो 5/3/2024ला होणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो, ह्या महिन्यामध्ये तुमच्या ठिकाणी सुनावणी होणार होती 13 तारखेला, 13 फेब्रुवारीला, पण विद्यार्थी मित्रांनो ती डेट या ठिकाणी आता पोस्टपोन केली. आता पुन्हा एकदा मित्रांनो ही डेट या ठिकाणी पुढे ढकलण्यात आली आहे. 5 मार्च 2024ला मित्रांनो तुमच्या ठिकाणी आता सुनावणी होईल असं ठिकाणी सांगण्यात आलं आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही यावर विश्वास ठेवू शकता की तुमची जी सुनावणी मित्रांनो ती 5 तारखेला ठिकाणी होते की नाही होते, कारण मित्रांनो 5 तारखेला सुद्धा तुमच्या ठिकाणी सुनावणी होईल यावर मित्रांनो शंका आहे. कारण मित्रांनो ही डेट जी ती हळूहळू करून मित्रांनो पुढे ढकलण्यात येत आहे. हळूहळू करून मित्रांनो तुम्ही बघितलं जवळजवळ डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, आता मित्रांनो मार्चची तारीख दिली आहे. आता मित्रांनो ज्यावेळेस मार्च जवळ येईल, 5 तारीख जवळ येईल, लगेच मित्रांनो ही जी डेट आहे ती या ठिकाणी एप्रिलमध्ये पुढे ढकलली जाईल. म्हणजेच निवडणुका होऊन जातील. निवडणुकाच्या नंतर मित्रांनो कदाचित तुमची सुनावणी होऊ शकते, कारण आता ठिकाणी आचारसंहिता लागणार आहे. आणि मित्रांनो या डेटला ठिकाणी जे निर्णय मित्रांनो पेसा निर्णयाचा तो ठिकाणी मित्रांनो हळूहळू करून ठिकाणी पुढे ढकलले जात आहे. कारण मित्रांनो आता ठिकाणी निवडणुकासुद्धा येत आहे मग त्यामुळे मित्रांनो ही डेट या ठिकाणी पुढे ढकलली जाते असं ठिकाणी कारण सांगितलं जात आहे. पण मित्रांनो ही कोर्टाची डेट आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी कोणतेही या ठिकाणी वक्तव्य करू शकत नाही. ठीक आहे, तर आता तुमची जी सुनावणी ती मित्रांनो 5 तारखेला होणार आहे असं ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पाहावं लागणार आहे की 5 तारखेला मित्रांनो फायनल डिस्पोजल येतो की नाही. जर 5 तारखेला फायनल डिस्पोजल आला तर मित्रांनो चांगला होणार आहे, पैसा निर्णयाच्या ठिकाणी प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाणार आहे. अपेक्षा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दोन्ही अपडेट प्रोव्हाइड करून दिले आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.